कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
बदलापूर परिसरात जांभूळ संशोधन केंद्र स्थापन करण्यास कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी हिरवा कंदील दाखवला असल्याची माहिती बदलापूर जांभूळ ट्रस्टचे मुख्य विश्वस्त आदित्य गोळे यांनी दिली आहे. सध्या बदलापुरातील जांभळाला भौगोलिक मानांकनासाठी सुरू असलेले प्रयत्न अंतिम टप्प्यात असून सध्याचा काळ हा विज्ञानाची कास धरून विकास साधण्याचा काळ आहे. तसेच बदलापूर जांभळाचे परीक्षण भाभा अणु संशोधन केंद्रात बदलापूर जांभूळ ट्रस्टच्या प्रयत्नातून आपण केले आहे. त्यामध्ये अँथोसायनिन या रंगद्रव्याचे प्रमाण वैशिष्ट्यपूर्ण पातळीवर आढळले असल्याचे आदित्य गोळे यांनी म्हटले आहे. परंतु या फळाचे परिपूर्ण वैज्ञानिक संशोधन अद्याप उपलब्ध नसून ऊसासाठी शासनाने पाटगाव, नारळासाठी भाटिया रत्नागिरी, संत्र्यासाठी नागपूर येथे संशोधन केंद्र सुरू केलेले असून त्याच धर्तीवर बदलापुरात देखील जांभूळ संशोधन केंद्र स्थापन करण्याची मागणी आदित्य गोळे यांनी कृषी मंत्र्यांकडे केली आहे. बदलापूरचे जांभूळ भौगोलिक मानांकनाच्या प्रतीक्षेत असताना बदलापूर शहरात संशोधन केंद्र झाल्यास ते मैलाचा दगड ठरेल व शेतकऱ्यांना देखील मोलाची माहिती मिळेल, असे आदित्य गोळे यांनी म्हटले आहे. आदित्य गोळे यांच्या मागणीला कृषी मंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत MCAER आणि कोकण कृषी विद्यापीठाला आदेश देऊन उचित कार्यवाही करण्यास सांगितले असल्याची माहिती आदित्य गोळे यांनी दिली असून स्थानिक आमदार किसन कथोरे देखील यासाठी सकारात्मक असल्याचे गोळे यांनी म्हटले आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.